श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. दोन हजार पंचवीसमध्ये घटस्थापना आपण बावीस सप्टेंबरला केली. त्याचप्रमाणे दोन हजार पंचवीसमध्ये आपल्याला घट कधी उठवायचे आहेत, अष्टमी तिथीला, नवमी तिथीला का दसऱ्याच्या दिवशी, त्याचप्रमाणे घट कसे उठवायचे, कडकण्या कोणत्या तिथीला बांधायच्या आहेत, ज्याचा उठता बसता उपवास असेल त्यांनी उपवास कधी धरायचा, कधी सोडायचा, ज्या त्याचप्रमाणे देव कधी हलवावे, देवांना कधी स्नान किंवा अभिषेक घालायचा आहे, या संपूर्ण प्रश्नांची उत्तरं आज या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. त्यामुळे तो व्हिडिओ व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. दोन हजार पंचवीसमध्ये दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या दिवशी दसरा आलेला आहे. आता घट कधी उठवायचे, यावर्षी एक माळ एक दिवस एक नवरात्रीचा जास्तीचा आलेला आहे आणि बहुतेकांना प्रश्न पडला आहे की घट कधी उठवायचे आहेत. सर्वात प्रथम म्हणजे काही ठिकाणी घट हे नवमीला उठवले जातात, म्हणजेच हलवले जातात. काही ठिकाणी दसऱ्याच्या दिवशी घट हलवले जातात, काही ठिकाणी अष्टमीला देखील घट हलवले जातात. तर तुमच्याकडे जशी पद्धत असेल, तुमच्याकडे जसा कुलाचार केला तो जातो, तुमच्या घरातील मोठ्या व्यक्तींना विचारून त्या पद्धतीने त्या तिथीच्या दिवशी तुम्हाला घट हे उठवायचे आहेत आणि हलवायचे आहेत. बघा, अगोदर आपल्या घरात मोठ्या व्यक्तींना विचारा की आपल्याकडे कशी पद्धत आहे, कोणत्या तिथीला घट उठवतात, त्या तिथीला तुम्हाला घट हलवायचे आहे. कारण सर्वात प्रथम आपला कुलाचार, कुलधर्म आणि आपल्याला ते नियम पाळायचे आहे. आपल्याकडे ज्या पद्धतीने कुलदेवीची सेवा केली जाते, ज्या पद्धतीने घट उठवले जातात, त्याच पद्धतीने आपल्याला घट उठवायचे किंवा हलवायचे आहेत. भरपूर जणांकडे भरपूर वेगवेगळ्या पद्धती असतात. घट हे नवमीच्या दिवशी काही ठिकाणी हलवले जातात. दोन हजार पंचवीसमध्ये नवमी ही एक ऑक्टोबरला आलेली आहे. आता एक ऑक्टोबरला नवमी आहे. तुमच्याकडे जर का नवमीच्या दिवशी घट हलवले जात असेल तर बुधवारी तुम्हाला नवमीच्या दिवशी घट जे आहे तर ते हलवायचे आहे. अष्टमीला हलवले जात असेल तर मंगळवारी हलवायचे आहे. त्यानंतर बघा, देवपूजा जी आहे तर ती तुम्हाला दसऱ्याच्या दिवशीच करायची आहे. मग तुम्ही घट हे नवमीला हलवले तर तुम्हाला देवपूजा ही दसऱ्याच्या दिवशीच करावी लागणार आहे. कारण एक गोष्ट लक्षात ठेवा, हे देव जे आहेत तर ते नऊ दिवस संपूर्णपणे आपण विड्याच्या पानावरती बसवलेले असतात आणि ज्या वेळेस आपण संपूर्ण नवरात्रीचे नऊ दिवस पूर्ण होतात आणि दसऱ्याचा दिवस येतो त्या दिवशी आपल्याला आपले देवांना स्नान जे आहे तर ते घालायचं असतं. देवांखाली जे आपण लाल कलरचं वस्त्र टाकलेलं असतं तर ते तुम्हाला बदलायचं आहे, नवीन वस्त्र टाकायचं आहे. जे विड्याची पानं वगैरे ठेवलेली असेल तर ते सर्व तुम्हाला निर्मल्यामध्ये टाकून द्यायचे आहे. त्यानंतर घटाचं विसर्जन जे आहे तर ते घट हलवल्यानंतर आपल्याला दसऱ्याच्या दिवशी घटाचं विसर्जन जे आहे तर ते करायचं असतं. आणि त्यावरती जे नारळ ठेवलेलं असेल तर त्याचा काहीतरी गोड पदार्थ करून तो तुम्ही घरामध्ये खाऊ शकतात किंवा मग तुम्ही निर्माल्यात टाकून दिला तरीही चालेल. त्याचबरोबर अखंड दिवा आपण आपल्या घरामध्ये लावलेला असतो तर अखंड दिवा जो आहे तर तो तुम्हाला नवमीपर्यंत पूर्ण तो अखंड जळालेला पाहिजे याची काळजी घ्यायची आहे. आणि त्यानंतर दसऱ्याच्या दिवशी तुम्हाला त्या अखंड दिवा जो आहे तर तो उचलून घेऊ शकता. अखंड दिव्याखाली जे तांदूळ किंवा जे धान्य ठेवलेलं असेल तर ते तुम्हाला पक्ष्यांना खायला घालायचं आहे. अखंड दिव्यातील वात जर शिल्लक असेल तर ती कचऱ्यात टाकायचे नाही, ते तुम्हाला निर्माल्यामध्ये टाकायचे आहे. त्याचबरोबर आता पुढचं म्हणजे ज्यावेळेस आपण घट हलवत असतो तर त्यावेळेस ते कोणत्या दिशेने हलवावे तर ते उत्तरेकडनं दक्षिणेकडे अशा पद्धतीने हलवायचे आहे. चुकूनही ही एक चूक महिलांनी करायची नाही की दक्षिणेकडनं उत्तरेकडे घट हलवू, तर अशा पद्धतीची ही चूक आपल्याला टाळायची आहे. आणि ज्या वेळेस आपण घटाचं विसर्जन करतो त्यावरती जे धान्य उगवलेलं असतं तर ते थोडंसं धान्य तुम्हाला काढून घ्यायचं आहे आणि ते तुम्हाला तुमच्या पर्समध्ये पाकिटामध्ये ठेवायचं आहे. यामुळे आपल्या घरामध्ये नेहमी अन्नधान्याची कधीच कमतरता राहत नाही. आता घटाचं विसर्जन जे आहे तर ते प्रत्येक जणाला असं वाटतं की शुभ मुहूर्तावरती आपण करावं. दसऱ्याचा दिवस जो आहे तर तो अत्यंत शुभ मुहूर्तच असतो, कारण तो साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त मानला जातो. पण जर तुम्हाला वाटत असेल की आपल्याला पूर्णपणे शुभ मुहूर्तावरती घटाचं विसर्जन करायचं आहे तर तुम्हाला सकाळी बारा वाजण्याच्या अगोदर हे घटाचं विसर्जन जे आहे तर ते करायचं आहे. यामुळे तुम्हाला खूप चांगले त्याचे फायदे जे आहेत तर ते बघायला मिळतील. घट हलवत असताना काही महिलांना चूक करतात ती म्हणजे घट हलवत असताना आपल्याला आपल्या तोंडातनं आ जगदंबेचा उदय उदय किंवा मग तुळजाभवानी मातेचा उदय उदय अशा पद्धतीचा जयघोष करत करतच आपल्याला हे घट जे आहे तर ते हलवायचे असतात. घटाचं विसर्जन आपण बघितलं, घट कसे हलवावे, कधी हलवावे ते बघितलं, अखंड दिव्याचं काय करायचं तेही बघितलं. आता त्यानंतर आपण बघूया की उपवास कधी सोडायचा आहे. तर आता ज्यांचा संपूर्ण नऊ दिवसाचा उपवास आहे तर त्यांनी नऊ दिवस पूर्ण होईपर्यंत म्हणजेच तुम्हाला संपूर्ण नवमीची तिथी जी आहे तर ती उपवास धरायचा आहे आणि दशमीच्या दिवशी म्हणजेच दसऱ्याच्या दिवशी तुम्हाला उपवास जो आहे तर तो सकाळी सोडायचा आहे. संपूर्ण आपली दसऱ्याची जी पूजा असते तर ती पूजा झाल्यानंतर तुम्हाला उपवास सोडायचा आहे.
आता ज्यांचा अष्टमी नवमी म्हणजेच उष्ट उठता बसता उपवास आहे तर त्यांनी काय करावं, तर त्यांनी अष्टमीला उपवास धरावा, नवमीला उपवास धरावा आणि उपवास सोडायचा जो आहे तर तो तुम्हाला दशमीच्या दिवशी सोडायचा आहे. अशा पद्धतीने हे उपवास जे आहे तर ते आपल्याला धरायचे आहे आणि अशाच पद्धतीने तुम्हाला घटाचं विसर्जन जे आहे तर ते करायचं आहे. आता घट जे आहे तर ते तुम्हाला नदीमध्ये विसर्जित करायचे आहे किंवा मग तुमच्या आजूबाजूला जर कुठे निर्माल्य असेल तर त्या निर्माल्यामध्ये तुम्हाला घटाचं विसर्जन जे आहे तर ते करून घ्यायचं आहे. आपल्या घरामध्ये नऊ दिवस देवी सूक्ष्म स्वरूपामध्ये निवास करत असते. आपण नऊ दिवस त्या घटाची सेवा प्रार्थना केलेली असते, त्यामुळे कचऱ्यामध्ये चुकूनही घट टाकू नका, ही गोष्ट लक्षात ठेवा. अशा पद्धतीने जर आपण संपूर्ण नऊ दिवस घटाचं व्यवस्थितपणे काळजी घेतली, व्यवस्थितपणे विसर्जन केलं तर आपली आई जी आहे म्हणजेच आई भगवती जी आहे तर त्या आपल्यावरती प्रसन्न होत असते. आता तुमच्याकडे जर कडाकणी बांधत असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, अष्टमी किंवा नवमीच्या दिवशी तुम्हाला कडाकणी बांधायची आहे. त्याच घरा मध्ये तुम्हाला होमसुद्धा करायचा असतो, ज्या घरात आपण हो घट बसवलेले असतात किंवा तुम्ही जर घट बसवलेलं नसाल तरी तुम्ही होम करू शकता. होम तुम्ही अष्टमी किंवा नवमीला करू शकता. तर अशा पद्धतीने या छोट्या छोट्या गोष्टी ज्या आहेत त्या आपल्याला पाळायच्या आहे आणि तुम्ही हे पाळून बघा, नक्कीच तुम्हाला त्याचा संपूर्ण फायदा होईल, संपूर्ण नवरात्रीचं फळ मिळेल. होम घरामध्ये केल्यामुळे घरातील ज्या काही वाईट शक्ती इडापिडा असतात तर त्या सर्व दूर होत असतात. तर अशा पद्धतीने ही संपूर्ण आपण घटाची माहिती बघितलेली आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओत एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.